नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आमचे सध्याचे आमदार शिवाजीराव पाटील हा माझा मुलगा म्हणून मी त्यांना निवडणुकीत पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि तो सुद्धा चाळोबाची शप अंगारा शिवून शपथ घेतला शपथ घेतली आणि त्यांना पाठिंबा दिला. दुर्दैवानं त्या पहिल्या निवडणुकीत अपयश आलं, तरीसुद्धा त्यांनी सातत्यानं संपर्क ठेवला आणि त्यांचं नाव कायमपणानं जनतेसमोर राहील हा हा प्रयत्न माझ्याकडून स्वतः आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडून झाला. आणि म्हणून ह्या गेल्या निवडणुकीत कदाचित पैसाही खर्च झाला असेल, पण लोकांनी प्रचंड मतानं विजयी करण्याचा निर्णय घेतला आणि ते विजयी झाले. माझी अपेक्षा आता एकच आहे एकच आहे त्यांना मन या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून पाहायची इच्छा आहे इच्छा आहे. ते मी उद्या ह्या ता ह्या माझ्या घरातला आमदारच व्हावा, माझ्या घरातला आमदार असावा ह्या इच्छेनं कधी मी आलेलो नाही. ह्या सर्वसामान्य माणसाची, गोरगरीब माणसाची सेवा करणं हा माझा एक धर्म आहे आणि त्या धर्माप्रमाणे मी काम कर करण्याचा प्रयत्न करतो आहे आजही आजही म्हणून मी त्या क्षणाची वाट बघतो. कुठल्या क्ष क्षण हा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात शिवाजीराव पाटलाचं नाव यावं ही एकच माझी म्हणजे इच्छा आहे आणि ते पूर्ण व्हावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.